सगळ्यात पहिल्यांदा मी जनतेचे आभार मानतो की त्यांनी जनतेने राणे साहेबांना निवडून दिलं आणि त्यानंतर कार्यकर्त्यांचे आभार मानतो की त्यांनी राणे साहेब निवडून द्यावे यासाठी अपार मेहनत घेतली आणि त्याचा फलित आपल्या सर्वांना दिसत आहे ही लढाई जिंकून एक इतिहास झालेला आहे पहिल्यांदा ज्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि ते राणे साहेबांच्या नावाने निवडून आलेले आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे आणि देशामध्ये सुद्धा आज भाजपचे पंतप्रधान बसतील तर तो सुद्धा एक वेगळा आनंद आमच्या या मतदारसंघातील सर्व जनतेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये आहे आता जर त्या मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं तर सावंतवाडी शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाने भाजपला दूर ठेवलंय वीस मतदार वीस बुथ पैकी पंधरा बुथ वर भारतीय जनता पार्टी प्लस आहे आणि पाच बुथ वर भारतीय जनता पार्टी मायनस आहे पण जो मायनसचा जो रेशो आहे तो शेकडोच आहे याचा अर्थ असा होतो की समाज अल्पसंख्याकवाडी शहरात आमच्या बरोबर राहिलेला नाही मी तुम्हाला त्याची प्रत दाखवू शकतो किंवा तुमच्याकडे ती प्रत आता सहा सातशे मताचा फरक त्याचप्रमाणे इतर संविधानाचा जो मुद्दा होता जो विरोधकांनी उचलला होता त्याचा फायदा सुद्धा या शहरात शिवसेनेला होताना उद्धव सेनेला होताना दिसतो पण यापुढे निश्चित अल्पसंख्याची मत भाजपला सोडून जाऊ नये ते जे का काही का गैरसमज असतील ते दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला नाही आणि ही केसरकरांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा एखादं भविष्यात चॅलेंज आहे की आम्ही दोघ एकत्र असून एवढी मध्ये कमी पडणं दोनशेच लीड हे काही मोठी गोष्ट नाही आम्हाला दोन ते तीन हजाराच्या लीडची अपेक्षा होती ते नेमकं काय झालं त्याच्यावर शंभर टक्के दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन मंथन करतील आणि मी म्हटल्याप्रमाणे अल्पसंख्यांचे जे पाच बुध होते त्या ठिकाणी अल्पसंख्याक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्हाला दहा बारा टक्के दहा बारा टक्के एकशे वीस आणि सातशे नऊ असा भरपूर फरक आहे तो चारशे त्रेचाळीस आणि एकशे बारा अशा प्रकारचे शेकडोच फरक दिसला तर नेमकी काय भाजपची भूमिका अल्पसंख्याकांना आवडली नाही जाईल निश्चित अशा पद्धतीने आम्ही वरिष्ठांशी बोलली आता राहिला दुसरा विषय माझं गाव मधुर आहे ते मला ब्याऐंशी टक्के वोटिंग झालं काही दिवसापूर्वी गावात पाच दिवस लाईट नव्हते तरी पाच दिवस गावात लाईट नसली तरी मोठ्यातले माझे जे बांधव आहेत शंभर टक्के माझ्या बाजूने राहतात म्हणून वीस वर्ष एक अति सरपंच आमचा बसतो बोलू दे ना मला माझ्या नेत्याने संजू परब तू स्थानिक आहेस त्याच्यामुळे ह्यावेळी अंधारकीसाठी माझ्यासमोर तुझंच नाव आहे असं माझ्या नेत्यांनी मला सांगितलं आणि तू तयार ला त्याच्यामुळे मला नेत्यांचा आदेश मिळालेला आहे की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टी मधून संजू तू कामाला लाग असे मला वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिलेले पुढच्या कार्यकर्त्यांनी किंवा आणि कोणत्या जिल्हाध्यक्षांनी दिलेलं नाही मला नेत्यांनी सांगितलेलं आहे की तू कामाला लाग त्यामुळे नेत्यांचा आदेश मानून मी स्थानिक म्हणून त्या पुढे आमदारकीची तयारी करेल आणि सावंत नगरातील या नात्याने बघेल की अल्पसंख्याक कशासाठी लांब गेले त्याचा अभ्यास करेल मायनॉरिटीमध्ये जे ख्रिश्चन मतदार येतात ख्रिश्चन मतदारात सामन्य आहे तिथे पण मतदान कमी झाले अल्पसंख्याक त्याशिवाय आमचे जे आमचे संविधान लोक आहेत त्या बुथवर जरी गेला त्या ठिकाणी सुद्धा दोनशे तेरा चल लीड त्यांना सांगतो तुम्हाला त्या व्यक्तीने सांगितलं होतं पाच दिवस गाव लावत लाईट नाही तर काय करू शकले नाहीत त्याने मला असं सांगायचं गेली वीस वर्ष आता मला ब्याऐंशी टक्के मतं मिळाली त्याच्यामुळे माझ्या गावात लाईट नसली ते संजू पर प्रयत्न होतं सगळ्यात माहिती असं कोणतरी येऊन सांगून त्याच्या आधी लाईके गेलेलं आहे त्याच्या आधी हे कसे झालेले तरी वीस वर्ष मी सांगेन मी सांगेन तोच सरपंच बसलेला आहे कोणाला उभा केला तरी सरपंच बरोबर बावीस वर्ष मी सरपंच बसतो माझी गावात ताकद बावीस वर्ष जिल्हा परिषद आमदारकी वगैरे सगळ्यांना ओटी जास्त होतं आज चारशे पंचावन्न एवढ्या छोट्याशा गावात चारशे पंचावन्न लिहिज आहे ब्याऐंशी टक्के मडुरती मडुळ्यापुरती नाही मडुर्या मडुऱ्यापुरती नाही मडुऱ्यावर बोललं गेलं कोण बोल बोलत तुम्हीच छापून ज्यांनी छापलं ते लिहितील ज्यांनी छापलं ते लिहितील समोर माझ्या नाही ज्यांनी लिहिलं ना समजा उदाहरण राजेश नाईक राजेश नाईकने जर लिहिलं असेल तर राजेश नाईक त्याच उत्तर देईल विधानसभा मी काय बोललो मला माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस माझ्या नेत्यानी सांगितलं माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस स्थानिकाला ह्या प्राधान्य दिलं जाईल त्याच्यामुळे तू कामाला लाग

कनगोलीत ना आले कुळात आले हे सगळे कोणी स्थानिक नाही ना ना पर्यटकांना स्थान नाही <laughs> स्थानिकांना प्राधान्य पर्यटकांना प्राधान्य तुमच्या व्यक्ती असं असताना तुम्ही म्हणजे ते पाकिस्तानातून आले आहेत तुमचं विधान असं दिसत की ते स्थानिक काय बोललो या मतदार वेगळा ह्या स्थानिक निवडणुका ज्या कि असतात किंवा या असतात स्थानिक पातळीवर निवडल्या जातात hmm. देशाची निवडणूक झाली देश पातळीवर या मतदारसंघात आम्ही सक्षम आहोत मी तुम्हाला उदाहरण देतो दोन मिनिटं उदाहरण देतो नाही नाही दोन ऐका मी सांगतो मी काय सांगतो

म्हणून स्थानिक पाहिजे शिवराम राजे इथं होते मटकर इथेच राहिले प्रवीण भोसले इथंच राहिले म्हणून स्थानिकांना प्राधान्य जनतेच्या एकदा आमदार झाल्यानंतर जनतेची शेवट सेवा केली पाहिजे म्हणून स्थानिक पाहिजे तुम्ही एक सांगताय पण दोन हजार एकोणीसच्या निवड चौदाच्या निवडणुकीत तुम्ही बाहेरच्या कणकोटीच्या लोकांना मतदान झालं म्हणून आम्हालाच सांगा होता बोलतो एकोणीस बोलतो दोन हजार एकोणीसशे याच्यामध्ये मध्ये पक्षाने दिलेले आदेश आम्ही पाळले होते तुम्ही उगाच काय तर सेनाबाजी दिले तर तुम्ही कुठे बघितले फोटो दाखवा मला हे दाखवा नारायण राणेने विजयानंतर केसरकर आणि कार्यकर्त्यांचे आभार मानताना काही आपतियांचा उल्लेख केला ते आप्तसुतीय सावंतवाडीत राहिला म्हणून लेट कमी पडलेला सावंतवाडीत एक तीस हजारचं लेट मिळालं कमी कसं पडलं शहराबद्दल मी शहरामध्ये तुम्ही कारण दिलं अल्पसंख्याकांनी आम्हाला बाजूला ठेवलं हे सगळं पाच जे त्यांचे बूथ होते ते पाच बूथवर आम्ही शेकडो मागे आहोत त्याचा फटका बसला आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे सेना आणि भाजप किती आहे म्हणजे महाराष्ट्रात माहितीची माहिती आहे असं असताना ते ह्या विधानसभा मतदारसंघात आमदार आहे मग शंभर टक्के मागण्याचा अधिकार आहे सहा महिन्याने काय होईल मी सांगू शकत नाही भारतीय जनता पार्टीचं मी स्थानिक आहे बीजेपीकडे मी उमेदवारी मागणार आणि ठामपणे मागणार आणि दिला तर निवडून येणार स्थानिक गावात वीस वर्ष काम करतोय पर्यटक म्हणून मी आलो नाहीये पण तुमच्या पक्ष विधानसभा पक्षाचे प्रमुख आहेत त्यांनी असं म्हटलं संजीव परबने मागलं छानच आहे परत आहे पण संदीप निंडेकर मागावी यांनी मागावी माझा चांगला पक्ष आहे त्यांनी मागावी मागावी मी माझं बोललो मला मला